पण एक गौण खनिज चोरी करून विक्री तसेच वा वापर होताना दिसून येत आहे त्यामुळे परिसरात अवैध गौण खनिज चोरटी वाहतूक वाढत असून ती मोठी चिंतेची बाब ठरली आहे वने शहर व परिसरात मुरुमचा वापर व वाहतूक राजरोतपणे सुरू असून महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र सध्या दिसते आहे शहरात तसेच परिसरात अनेक ठिकाणी कामे सुरू असून मुरूमचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे अनेक वेळा रात्री मोठ्या मोठ्या डंपरमधून वाहतूक करून अनेक ठिकाणी हे भरून टाकले जाते ही बाब वनी तलाटे किंवा मंडळ अधिकारी यांच्या लक्षात येत नसावी का परंतु महसूल विभाग याकडे डोळे झाक करत आहे असा देखील आरोप नागरिकांकडून केला जात आहे शनिवार रविवार या दिवशी मोठ्या प्रमाणात तोरट्या पद्धतीने वाहतूक व वापर केला जातो नंबर नसलेले टॅक्टर व वाहने वापरले जातात वनी परिसरात पुरुमचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे दिवसा शहरातून उघडपणे वाहतूक होत आहे यामुळेच अवैध मुरूम असो की वाळू दगड असो याचा सर्रासपणे वापर केला जात आहे महसूल विभागाचा काहीच वचक नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनातून चोरी तोरून वाहतूक केली जात आहे अनेक ठिकाणी शासनाच्या जागेतून मुरूम काढून विकला जातो आहे शासनाचा लाखो रुपयाचा रॉयल्टी यामुळे बुडला आहे या बाबत महसूल विभागाने दखल घेणे गरजेचे आहे वनीतील महसूल कर्मचारी आपले ड्युटी बजावत असून बाहेर शहरात काय होते याबाबत त्यांना कळत नाही तलाठी व मंडळ अधिकारी हे वणी येथे राहत नसून ते बाहेरगावी राहतात तसेच सकाळी दहा ते पाच या वेळेत आपली ड्युटी करायची त्यामुळे रात्रीच्या वेळी अवैध मुरूमची वाहतूक केली जाते याबाबत वरिष्ठ स्तरावर कारवाई होणे अपेक्षित असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागरमोर वणी दिंडोरी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा